नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि गणेश चतुर्थी स्पेशल व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी गणेश चतुर्थीला आपण गणपतीची खीर जी आवडते, गव्हाची खीर सर्वांनाच आवडते, एकदम ट्रॅडिशनल स्टाईलने जी पारंपरिक पद्धती आपल्या आई आजींच्या ह्याच्यापासून आपण दरवर्षी बनवत असतो त्या स्टाईलनेच मी आज पण ही गव्हाची खीर करणार आहे. हे सडलेले गहू आहेत, एक वाटी होईल एवढे आहेत आणि ते आदल्या दिवशी मी असे स्वच्छ पाण्याने धुवून भिजत घातले होते. आणि त्याच्यासोबतच हे करडई ही मार्केटमध्ये तुम्हाला मिळते, अवेलेबल असते खिरीला, एकदम पौष्टिक ही अशी आहे. आणि याचं दूध काढायचं असतं, हे आदल्या दिवशी मी अशी पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी मी हे गहू पाहू शकता चांगले असे फुललेले आहेत. हे ही खीर खूप पौष्टिक आणि आरोग्यासाठी खूप लाभदायक आहे. करडई ही सुद्धा खूप हेल्दी असते, त्यामुळे करडईचं दूध घालून ही खीर खूप टेस्टी पण बनते. त्याच्यासाठी मी करडई घेतलेली आहे. आणि हे गहू थोडेसे असे जाडे भरडे असे भरडून मिक्सरमध्ये घेतलेले आहेत, कारण मी कुकरमध्ये हे गहू शिजवणार नाही आहे पोट फुटेपर्यंत, त्याच्यासाठी मी थोडे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. आणि हे करडईसुद्धा चांगलं पाणी घालून पूर्ण बारीक पेस्ट करणार आहे आणि याला गाळून घ्यायचं आहे, याचं दूध काढून घ्यायचं आहे. करडई घालून तुम्ही खीर करत नसाल तर करून बघा यावेळी नक्की. करडईमुळे खूप छान टेस्ट येते खिरीला आणि पौष्टिकसुद्धा आहे, हेल्दी आहे ही. आणि अशा प्रकारे मी पाणी घालून ही करडई चांगली बारीक करून त्याचं दूध असं गाळून काढायचं आहे आणि हे खिरीमध्ये घालून शिजवायचे खीर. मी एक्स्ट्राचं पाणी घालून बिलकुल पण खीर शिजवणार नाही आहे. हे असं हे थोडं करडईचं दूध काढलेलं आहे आणि हे गहू हे जाडे भरडे थोडेसे मिक्सरला मी फिरवून घेतले होते. मी कुकरला शिजवून घेत नाही गहू किंवा आधी आदल्या दिवशी भरडत नाही, त्यामुळे मी भिजल्यानंतरच हे अशी गहू मी मिक्सरला थोडेसे जाडे भरडे असे बारीक करून घेते आणि पॅनमध्ये ही खीर करायला सोपी जाते, त्याच्यासाठी मी कुकरचा वापर करत नाही. आणि ही खीर पटकन शिजते पस्तीस ते चाळीस मिनिटामध्ये. आणि हे ओला नारळ एक आपल्याला घ्यायचं आहे, थोडंसं कमी एक नारळापेक्षा थोडं खोबरं घेतलेलं आहे. आणि हे असं पाणी घालून मी बारीक करून हे नारळाचं पण दूध काढलेलं आहे खोबऱ्याचं. आणि हे दूध जे खोबऱ्याचं काढलेलं आहे ते सुद्धा आता हे गहू शिजत आहेत त्याच्यामध्ये घालणार आहे आणि त्याच्यासोबतच ही खीर चांगली शिजते.
खोबऱ्याचं दूध काढून खिरीमध्ये घातल्यामुळे ह्याच्यामुळे पण चांगली टेस्टी अशी चविष्ट अशी आपली ही खीर बनते. ट्रॅडिशनल पद्धतीने ही अशीच बनवली जाते. आणि हे सर्व मी नारळाचं दूध घातलेलं आहे काढून खोबऱ्याचं, आणि चांगली अशी हलवून मी परतून घेते आणि अशी एक दहा पंधरा मिनटं अशी शिजत ठेवणार आहे. थोडीशी मोठी प्रोसेस आहे, पण मी थोडंसं सोप्या पद्धतीने ही खीर करून दाखवत आहे तुम्हाला. एकदम स्वादिष्ट आणि चविष्ट आणि व्यवस्थित शिजते ही खीर. आणि याच्यामध्ये मी वेल थोडे घेतलेले आहेत पाच सहा, ते असे बारीक करून घ्यायचे आहेत, पावडर करून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये घातलेली आहे आता. आणि ह्याच्यासोबतच सुंठ पावडरसुद्धा एक पाव चमचा घालायची. सुंठ जास्त वापरायचं नाही आहे, सुंठ थोड्या प्रमाणातच वापरायचं आहे, नाहीतर सुंठचा जास्त प्रमाणात वापर केला तर थोडासा उग्रपणा येतो, त्याच्यासाठी तुम्ही कमी प्रमाणात वापरा. आणि हे थोडेसे वेलचीचे टरफल जे राहिले होते ते मी असेच टाकलेले आहेत खिरीमध्ये. आणि हे ओलं खोबरं, तुम्ही सुकं खोबरं जरी घेतला असे पातळ काप करायचे आहेत. मी आता इथं ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि त्याचे असे पातळ असे काप केलेले आहेत. आणि बदाम एक दहा बारा घातलेले आहेत. तुमचे ला जे आवडतील ते तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता खिरीमध्ये. ड्रायफ्रूट्स न घालता सुद्धा ही खूप खीर खूपच छान असे टेस्टी लागते. ड्रायफ्रूट्स तुम्ही स्किप केले तरी चालतील. आता इथे मी खजूर खारीक आहे, खारीकचे पण असे पातळ पातळ असे काप केलेले आहेत आणि थोडेसे काजू आणि बेदाणे आहेत. हे सर्व आता मी खिरीमध्ये हा मसाला, खिरीचा मिक्स मसाला म्हणून पण ड्रायफ्रूट्स मिळतात, आता मी घरातलेच घातलेले आहेत सगळे कट करून. आता हे चांगले खिरीबरोबर आता हे शिजतील. शि-, हे खिरीसोबतच शिजवल्यामुळे एकदम सॉफ्ट होतात हे सगळे ड्रायफ्रूट्स, त्यामुळे मी आधीच घातलेले आहेत हे सगळे खिरीसोबत शिजायला आणि एकदम छान असे सॉफ्ट होतात आणि खायला चांगले लागतात खिरीतून, त्यामुळे मी खिरीसोबतच हे शिजू दिलेले आहेत. आणि आन-, आता सर्वात शेवटी मी याच्यामध्ये गूळ घालणार आहे. गूळ आधीच घालायचा नाही, कारण हे गहू आहेत ते पूर्ण शिजायला हवेत. जर गूळ आधीच घातला तर तो खीर पटकन शिजत नाही, त्याच्यासाठी मी गूळ सगळ्यात शेवटी घातलेला आहे आणि आपल्याला गूळ हा प्रमाण जेवढे गहू आहेत त्याच्या तीन पट हा असा गूळ घ्यायचा आहे. ज जर तुम्ही पावशेर असे गहू घेतला तर तीन पावशेर होईल एवढं गूळ घ्यायचा आहे. आता इथं मी एक वाटी होईल एवढे गहू होते, तीन वाटी होईल एवढा गूळ घालायचा आहे. जे जितका गूळ चांगला जास्त घालाल तितकी छान ही खीर होते, एकदम गूळ गोड अशी आणि टेस्टी लागते. ही गोड अशीच खीर करायची असते. आणि असा हा ब्राऊन कलरचा चॉकलेटी कलरचा तुम्ही गूळ वापरायचा. जो बाजारात व्हाईट कलरचा पांढऱ्या कलरचा गूळ असतो तो जर वापरला तर खिरीला इतका चांगला कलर येत नाही. आणि असा हा ब्राऊन कलरचा डार्क गूळ घेतल्यामुळे पाहू शकता तुम्ही एकदम छान असा कलर आलेला आहे खिरीला. आणि आता ही गूळ घातल्यानंतर पूर्ण विरघळण्यासाठी मी दहा मिनटं अशीच शिजत ठेवणार आहे आणि दहा मिनिटानंतर ही आपली खीर रेडी होते. बरोबर पस्तीस ते चाळीस मिनटं ह्या खिरीला पूर्ण तयार करण्यासाठी लागतात आणि सतत मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे खीर, नाहीतर ही तळाला चिटकून राहण्याची शक्यता असते. त्यामुळे मध्ये मध्ये हलवायचं आहे आपल्याला. आणि एक बाऊल होईल एवढं मी दूध घातलेलं आहे. आपण सर्व करताना आपण घेऊ शकतो दूध शेवटी. आता मी हे व्हिडिओसाठी मी आत्ताच घातलेलं आहे आणि अशी ही आपली खीर तयार आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं एक चमचाभर तूपसुद्धा घालायचं आहे. ज्यावेळी आपण खायला घेतो, सर्व करतो, त्यावेळेस तूप घातला, दूध घातला तरी चालेल. आणि अशी ही छान आपली ट्रॅडिशनल पद्धतीने गणेश चतुर्थीला आपण बनवतो ती गव्हाची खीर अशी तयार आहे. हा माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्ही शेअर करत नसाल तर शेअर करा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तो पण सर्वांना माझा धन्यवाद.